श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, जो भक्त माझ्याकडे एक पाऊल चालत येतो मी त्याच्यासाठी दहा पावले टाकतो. जो माझा संदेश मनापासून शांततेनं ऐकून घेतो त्याच्या पाठीशी मी सदैव उभा असतो. त्याचे सर्व संकट दुःख मी दूर करतो. स्वामी आईवर विश्वास ठेवून संदेश मनापासून ऐका, तुमचे सर्व संकट दुःख दारिद्र्य दूर होईल. स्वामी म्हणतात, आयुष्य म्हटलं की चुका होतात. आपण प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमधून माणसाला येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. या जीवनात प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नक्कल मात्र करता येत नाही. ती फक्त कमवावी लागते तरच ती आपल्याला मिळते. स्वामी म्हणतात, राग आल्यावर थोडं शांत राहा आणि चूक झाल्यावर थोडं नमतं घ्या, तर जगातल्या सर्व समस्या दूर होतील. स्वामी म्हणतात, कधीकधी चाबीच्या गुच्छामध्ये शेवटची चाबी त्या कुलपाची असते, म्हणून आयुष्यात प्रयत्न कधीही सोडू नका. परमेश्वर जेव्हा एक दरवाजा बंद करतो त्याआधी तो तीन दरवाजे उघडतो. साखरची गोडी जिभेवर काही सेकंदच राहते, पण माणसाच्या स्वभावातील गोडी मात्र शेवटपर्यंत मनात घर करून राहते. वृत्ती, इच्छा आणि उद्दिष्ट योग्य असेल तर परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन मदत करतो. रोज स्वतःला सांगा, आजचा दिवस खूप सुंदर आहे. मी रोज जे काही करतो त्यापेक्षा मी चांगले करू शकतो आणि मला वाटते की मी त्यापेक्षा मी बरेच काही जास्त चांगले करू शकतो. आयुष्यात काळजी करून आणि दुःख करून काहीच होणार नाही. मी स्वतःला झोकून जर प्रयत्न केलेत तर मी नक्कीच समाधानी होईल. मी माझ्या जीवनात यशस्वी होईल. रोजचे असे क्षण असतात जे आनंदाने भरलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहील आणि इतरांनाही आनंद देईल. जीवन सुंदर आहे आणि मी अजून आनंदी व सुंदर करणार आहे. येणारा प्रत्येक दिवस आनंदाने जगणार आहे. दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोला, आज मी स्वतः आनंदी राहील आणि इतरांनाही आनंद देईल. जीवन सुंदर आहे आणि मी अजून आनंदी व सुंदर करणार आहे. येणारे दिवस आनंदाने जगणार आहे. दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोलत जा. पंगतीमध्ये मीठ वाढणारा पुन्हा मीठ वाढायला येत नाही, तसेच आयुष्यात काही लोक असे असतात मिठासारखे. प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने कदाचित काही फरक पडणार नाही, पण त्यांच्या नसण्याने खूप फरक पडतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्यासाठी महत्त्वाच्या वाटणाऱ्या लोकांना जपा, कारण आयुष्याच्या पंक्तीमध्ये ते कदाचित पुन्हा येणार नाहीत. एखाद्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुखपृष्ठ वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. आयुष्य अशी एक ट्रेन आहे की जी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या अनेक स्टेशनांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचे तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनावर उतरायला भाग पाडते. म्हणून जेवढे जमेल तेवढे आनंदी राहा आणि सुखी राहा. आपला आनंद आपल्यामध्ये शोधा, आपला आनंद स्वतःमध्ये शोधा. दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.